पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त धुळ्यात महिलांचा भव्य मेळावा पार पडला. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार करताना देश, देव आणि धर्मासाठी काम केलं, समाजाच्या उत्थानासाठी आयुष्यभर प्रयत्न केले असून त्यांच्या कार्याचा वारसा जोपासत केंद्र आणि राज्य सरकार गोरगरिबांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असल्याचं धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं. यावेळी भाजपच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाची महिला आघाडी आणि कामगार आघाडीतर्फे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आमदार अनुप अग्रवाल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी महिलांना प्राथमिक स्वरूपात भांडी वाटपही करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला उजाळा देऊन केंद्र आणि राज्य सरकार गोरगरिबांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असल्याची माहिती देण्यात आली. तर शासनाच्या कोणत्याही योजनांसंदर्भात माहिती हवी असल्यास जनसंपर्क कार्यालयाला भेट देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये महिला आघाडीच्या पदाधिकारी, कामगार आघाडीचे पदाधिकारी, महिला वर्ग आणि भाजपचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्मान योजना, त्यात 8 महिलांना या ठिकाणी आपण व्यासपीठावर बोलवू, त्यांना सुद्धा ते कार्डाचं आपण वाटप करू. आणि सर्वांनी ज्या ज्या कामगार महिला आहेत, कामगार ऑफिसमध्ये जा, तिथं आपली नोंदणी करा. त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतील ही डॉक्युमेंटची पूर्ण माहिती आपल्या ऑफिसला आपल्याला मिळेल. विजू आपल्याला पूर्ण माहिती देईल. तर आपण सर्वांनी या सर्व योजनांचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. आणि येणारा काळ करोनाही वाढत चाललाय, आपण बघतोय, थोडं सावध राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आपण या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. मी प्राथमिक फक्त 2 लोकांना या ठिकाणी वरती बोलवून घेतो, ज्यांना आम्ही फक्त प्राथमिक स्वरूपात भांडे देऊ. मग नंतर मला माहित आहे ज्या कामासाठी आपण आलेला आहात त्या कामाची आपण लगेच सुरुवात करू आणि भांडे वाटप आणि नवीन नोंदणी. पुरुषांना त्यांचं काम करू द्या. हा, बिगर कामाचे झोपत असतील तर झोपू नका देऊ.
सिंदूर माझ्या बसलेल्या प्रत्येक बहिणीने कपाळावर सिंदूर लावलेले, प्रत्येक बहिणीने. बघा, मोदी साहेबांनी नाव पण काय दिलं, ऑपरेशन सिंदूर. ताईंनी आत्ताच सांगितलं का दोन महिला ज्यांनी या ऑपरेशन सिंदूरचं पूर्ण पूर्ण त्याच्यावर वॉच ठेवलं. तुम्ही रोज टीव्हीवर बघत होते ना, दोनच महिला यायच्या आणि त्या प्रेस कॉन्फरन्स करायच्या, बघायचे ना. पूर्ण जगाला हे दाखवलं. पुरुष तर अजून आमचे बाकीच आहे. आमच्या महिलांची इतकी ताकद आहे का त्या पाकिस्तानला नायनाट करून आल्या. ज्यांचं सिंदूर उजळलं ते सुद्धा आपल्या बहिणी आहेत, जे मारले गेले ते सुद्धा आपले भाऊ आहेत. इतक्या लवकर विसरू नका. आपल्यावर नाही बितली, परंतु आपल्या बहिणीवर ती बितलेली. हे आयुष्यभर लक्षात ठेवा. 3 दिवसापूर्वी कॉटन मार्केटमध्ये रात्री 3 वाजेपर्यंत थांबून 150 गायी वाचवल्या मी, 150 गायी. परवाच मिल परिसरामध्ये युपी आणि मुंबईहून 17-17, 18-18 वर्षाच्या मुली आलेल्या होत्या आणि त्या मुली ख्रिश्चन धर्माचा प्रसार प्रसार करत होत्या. आणि कोण, तर सर्व आपल्या मराठी मुली ख्रिश्चन धर्माचा प्रसार करत होते. आणि वय काय, तर 17, 18, 19 वर्ष वय. आणि काय करत होते? बायबल वाटत होते आणि सांगत होते का तुम्ही हे वाचा, तुमचे सर्व आजार संपून जातील. मग मी विचारलं त्यांना का ताई, म्हटलं मला डायबिटीज आहे, मी याच्यातलं काय वाचू सांगा बरं, माझी डायबिटीज चालली जाईल. तर म्हणे असं होतं का, म्हणे जोपर्यंत जात नाही वाचतच राहा म्हणे. मग त्यांना पोलिसांच्या हवाले केलं. मग मी पोलीस स्टेशनला गेलो तर त्याच्यातली एक मुलगी म्हणते का तुम्हाला डायबिटीज आहे ना? म्हटलं हो. तर म्हणे हे रोज हे पुस्तक आपल्या छातीवर घेऊन झोपून घ्या, तुमची डायबिटीज बरी होऊन जाईल. मग डॉक्टर काय झक मारतायत? या देशात 60% ख्रिश्चन देश आहेत या जगात. अमेरिका असेल, आज आपल्याला सर्वांना माहिती आहे, भारतानंतर जर सर्वात चांगला इलाज कुठं होत असेल तर ते अमेरिकेत होतं. मग ते बायबलच घेऊन झोपा ना, त्या डॉक्टरांना हाकला ते अमेरिकेमधनं. तर अशा मेंटॅलिटी खराब करणारे लोक या शहरात फिरतायत.
आपल्याला या सर्व गोष्टी लक्ष घालून, लक्षात ठेवून आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि जर आपल्याकडनं काही होत नाही, जर त्यांना थांबवलं जात नसेल, तर हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी कायम इथं तत्पर आहे. मी राहिलो नाही राहिलो इथं निरोप द्या फक्त.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.